नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपण थंडगार काकडी कधी ना कधी नक्की खातो, परंतु या काकडी खाण्याचे आपल्या शरीरावर काय फायदे आहेत आणि काही तोटेही आहेत, तर ते कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण जी काकडी खातो त्याच्यामध्ये 99% पाणी असते, मिनरल्स असतात, पोटॅशियम असतं, मॅग्नेशियम असतं, अँटीऑक्सिडंट असतात, त्याचप्रमाणे 99% पाणी असते. आपल्या शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्याचं काम ही काकडी करते. काकडीमुळे त्वचा टवटवीत राहते, पचनक्रिया सुधारते, काकडीतील फायबर्समुळे बद्धकोष्ठता कमी होते, त्याचप्रमाणे आपल्या शरीराचे वजन कमी होते. काकडीमध्ये कमी कॅलरीज असतात, त्यामुळे ती थोडी खाल्ली तरी आपलं पोट भरल्यासारखं वाटतं. काकडी ही जशी शरीरासाठी उपयोगी आहे तशीच त्वचेसाठी उपयोगी आहे. तर काकडी खाल्ल्याने त्वचा उजळ होते, तिच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट असतात त्याच्यामुळे त्वचेचा रंग सुधारतो, उजळ होतो, डोळ्याखालील डार्क सर्कलसुद्धा कमी होतात. काकडी ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवते. काकडीतील पोटॅशियममुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. काकडी शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करते, शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढायला मदत करते, मधुमेह नियंत्रणात मदत करते, ब्लड शुगर नियंत्रित ठेवते, हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे, शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीराचं रक्ताभिसरण सुधारते. तर एवढे मोठे फायदे हे काकडी खाल्ल्याचे आहेत, त्यामुळे आपल्या आहारामध्ये आवर्जून काकडीचा समावेश असला पाहिजे. परंतु ही काकडी खाताना आपण काही खबरदारी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, ती कधी खाल्ली पाहिजे, कोणत्या वेळेत खाल्ली पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीरावर त्याचा काही तोटा होणार नाही, काही वाईट इफेक्ट होणार नाही. तर सर्वात महत्त्वाची पहिली खबरदारी म्हणजे काकडी ही थंड असल्यामुळे जास्त प्रमाणात ती खाऊ नये. जास्त खाल्ली तर सर्दी होण्याचा धोका संभवतो. ज्यांची पचनशक्ती कमजोर आहे त्यांनी काकडी जपून खावी. काकडी रात्री उशिरा खाल्ली तर गॅस्ट्रिक प्रॉब्लेम होऊ शकतात, पोटाचे प्रॉब्लेम होऊ शकतात. व्यक्तींना ॲलर्जी होऊ शकते, जसं की खुजली, ओठ सुजणे वगैरे. मग काकडी खाण्याची योग्य वेळ कोणती? तर काकडी ही नेहमी दुपारी खाल्ली पाहिजे किंवा जेवण करण्याच्या अगोदर खाल्ली पाहिजे. तिचा वापर सूप, कोशिंबीर किंवा डिटॉक्स वॉटरमध्ये केला पाहिजे. ती जर चटणीसोबत किंवा लिंबू व मीठ टाकून खाल्ली तर त्याचे शरीराला अनेक फायदे आहेत. तर अशा प्रकारे काकडी ही आपल्या रोजच्या आहारातील एक महत्त्वाची आणि फायदेशीर अशी भाजी आहे. अशी ही गुणकारी भाजी योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी खाल्ली तर त्याचे शरीराला नक्कीच फायदे होतात. तर मंडळी, तुम्ही काकडीचा वापर कसा करता हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मंडळी, अशी ही काकडीची गुणकारी माहिती, उपयुक्त माहिती तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग, हेल्दी खा, निरोगी रहा. धन्यवाद.